नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन एका स्वाध्यायात. आज आपण इयत्ता सहावी भूगोल धडा दुसरा चला वृत्ते पाहूया याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील पहिला प्रश्न आहे, अ अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. त्यामधील पहिला आहे 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्तीय म्हणजेच आपल्याला इथं तीन पर्याय दिलेले आहे, बरोबर पर्याय निवडायचा आहे आणि याचं उत्तर आहे आर्क्टिक वृत्त. यामधील पहिलं या चौकटीत आपण बरोबर अशी खूण करायची आहे. आता पाहूया दुसरं, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते आणि याचं उत्तर आहे तीन पर्याय दिलेले आहे, त्यापैकी विषुववृत्त यापुढे आपण बरोबर अशी खूण करायची आहे. प्रश्न तिसरा आहे, आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे आणि याचं उत्तर आहे या तीन पर्यायापैकी 23 अंश 30 मिनिट हे याचं उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे, 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात आणि याचं उत्तर आहे अटलांटिक महासागर हे याचं उत्तर आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? याचं उत्तर आहे कर्कवृत्त आणि मकरवृत्त हे याचं उत्तर आहे. आता पाहूया सहावा प्रश्न, दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते आणि याचं उत्तर आहे 90 अंश दक्षिण अक्षवृत्त हे आहे याचं उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न ब, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. आता आपण याचं प्रश्नाची उत्तरे पाहू. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. पाहूया आपण ब मधील पहिला उपप्रश्न, एखाद्या ठिकाणचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरीही चालतो हे विधान अयोग्य आहे. याचं दुरुस्त विधान पाहूया. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना एक अक्षवृत्त व एक रेखावृत्त विचारात घेतले जाते हे आपलं बरोबर विधान आहे. आता दुसरं विधान पाहूया. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात हे विधानही अयोग्य आहे. याचं योग्य विधान पाहूया. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश व शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. आता पाहूया पुढचा तिसरा, फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते याचं उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे आणि याचं उत्तर आहे नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणालीद्वारेही एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. आता पाहूया चौथं विधान, 0 अंश पूर्व रेखावृत्त व 180 अंश पूर्व रेखावृत्त. हे विधानही आपलं अयोग्य आहे, कारण 0 अंश रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त हे योग्य विधान आपल्याला अशा प्रकारे लिहायचं आहे. एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. आणि याचं उत्तरही अयोग्य आहे हे विधान. आपण याचं योग्य विधान पाहूया. एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. हे याचं योग्य विधान आहे. आता पुढचं सहावं पाहूया. 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती आहे. हे विधानही अयोग्य असून याचं कारण आहे ही अचूक स्थान निश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे. आता पाहूया पुढचा क. नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांचे स्थान शोधा, त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. आपल्याला इथे याचं उत्तर पाहायचं आहे. इथे आपल्याला 10 शहरे दिलेली आहेत, त्याचं नकाशा स्थान शोधून ते अशा प्रकारे पूर्ण लिहून घ्यायचं आहे. येथे तुम्हाला ही सर्व शहरांचे स्थान दिलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ थांबवून लिहून घ्या. आता पाहूया आता आपण पुढचा प्रश्न. त्याआधी एक लाईक करायला विसरू नका. काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आता पाहूया ड हा प्रश्न. पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या सहाय्याने लिहा. आपल्याला येथे महाराष्ट्र राज्य, चिली देश, ऑस्ट्रेलिया खंड, श्रीलंका, रशियातील ट्रान्स-सायबेरियन लोहमार्ग हे आपल्याला नकाशा व पृथ्वीगोलाच्या सहाय्याने लिहायचे आहे. तर आपण याचं उत्तर येथे दिलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित पाहून लिहून घ्या. पुढचा ई प्रश्न आहे, पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्ये लिहा. आपल्याला येथे कोनमापकाचा वापर करून येथे या आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढायची आहे. तुम्हाला ही आकृती अशा प्रकारे दिलेली आहे, ती व्यवस्थित पाहून कोनमापकाचा वापर करून तुम्ही ती आकृती काढून घ्या. आता पाहूया पुढचा ई प्रश्न. पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. आपल्याला येथे प्रमुख अक्षवृत्ते व रेखावृत्ते आणि त्याचे प्रकार लिहायचे आहे. त्यासाठी तुम्हाला हा तक्ता दिलेला आहे, तो तुम्हाला असा पूर्ण करून दिलेला आहे, तो वाचून तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या.
व्हिडिओ थांबवून तक्ता व्यवस्थित लिहून घ्या. चला तर मित्रांनो, आपला स्वाध्याय येथे संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.